नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर नवापूर शहराच्या प्रारंभी उड्डाणपुलाजवळ गुजरात राज्यात शेतकऱ्यांचा कांदा घेऊन जाणारा आयशर ट्रक उलटल्याने अपघात झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आयशर टेम्पोमधील चालक व दोन शेतकरी जखमी झाले, तर आयशर टेम्पो व शेतकऱ्याच्या कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून महामार्ग चौपदरीकरणाची कामं संथ गतीने सुरू असल्याने अद्यापही मधोमध रस्त्याचे काम सुरू असल्याने सूचना फलकांचा अभाव असल्याने वारंवार अपघात घडत आहेत. साक्रीहून गुजरात राज्यात कांद्याने भरलेला आयशर टेम्पो क्रमांक एम एच त्रेचाळीस बी बी एकवीस त्रेचाळीस गुजरातच्या दिशेने जात असताना मध्यरात्री उड्डाणपुलाच्या प्रारंभीच डायव्हर्जनचे डायव्हर्जनचे सूचना फलक लावले असल्याने कांद्याचे आयशर वाहनाच्या पुढे एक मोठे कंटेनर असल्याने आयशर टेम्पो चालकाला रस्त्यावरील परिस्थितीचे दुर्लक्ष झाल्यामुळे वाहन उलटल्याने भीषण अपघात झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन चालकासह दोन शेतकऱ्यांना दुखापती झाल्याने दोन्ही शेतकऱ्यांना उपचारांसाठी मालेगाव येथे खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या अपघातात शेतकऱ्याच्या कांद्याचे तसेच वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. त्या ठिकाणी रस्त्यावर कांदे पसरले आहेत, तर रस्त्याच्या मधोमध वाहन पलटी झाल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी ते नवापूर बेडकीपाडा याच मार्गावर काही ठिकाणी कामे सुरू आहेत. त्या ठिकाणी सूचना फलकांच्या अभावामुळे अनेक वाहनांच्या अपघातास निमंत्रण देत आहेत. या आयशर टेम्पोचा रात्री अपघात झाला. त्यानंतर सकाळी दहा वाजता या ठिकाणाहून सूचना फलक तेथून काढण्यात आले. याचा अर्थ असा की काम झाले असेल तर लागलीच मार्ग मोकळे करून देत वाहतूक सुरळीत करणे तेवढेच आवश्यक आहे की वाहतूक कोंडी निर्माण करून अपघात होईल. याबाबत संबंधित विभागाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून होणारे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना आखणे गरजेचे आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
काका, ॲक्सिडेंट कशा प्रकारे झाला?
रस्ता बंद होता पुढं. रस्त्या त्या रस्त्याच्या मागं गाडी तर कंटेनर लागलेलं होतं. मी माझा जीव वाचवण्यासाठी गाडी पलटी झाली ती.
अच्छा.
ब्रेक मारला, गाडी पलटी झाली.
कोणाला लागलं आहे काका?
हो, दोन माणसं होते पुढे शेतकरी, त्यांना लागलं, ते मालेगावला नेलेले दवाखान्यात.
हां. अच्छा, दवाखान्यात. आपला <clears throat> किती टन माल होता काका?
तीन टन माल होता.
तीन टन होता. कुठून आले काका तुम्ही?
साक्रीवरनं सुरत.
कुठे जात होते? सुरत. अच्छा.